आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अयोध्या दर्शनासाठी चालवल्या जाणाऱ्या आस्था विशेष या रेल्वे गाडीवर अज्ञात समाज कंटकांकडून दगडफेक करण्यात आल्याची घटना बुधवारी दिनांक सहा मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता बाराबंकी लखनौ दरम्यान घडली आहे. यामुळे काही काळ गोंधळ उडाला. मुंबईहून रविवारी निघालेल्या रेल्वे गाडीत एक हजार सहाशे भाविक होते. मंगळवारी रामलल्लाच्या दर्शनानंतर गाडी बुधवारी मुंबईसाठी रवाना झाली. सायंकाळी आठच्या सुमारास बाराबंकी ते लखनौ दरम्यान मल्होर स्थानकानजीक गाडीच्या दिशेनं काही दगड आले. दोन दगड एस फोर बोगीच्या खिडकीवर आदळले. भाविकांनी घोषणा दिल्यानंतर रेल्वेत तैनात पोलिसांनी लखनौ स्थानकात गाडी उभी करून प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवले. त्यानंतर गाडीच्या खिडक्या बंद करण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या आणि गाडी पुढील प्रवासासाठी रवाना झाली. यापूर्वी सुरतहून अयोध्येकडे जाणाऱ्या आस्था विशेष रेल्वे गाडीवर नंदुरबार नजीक दगडफेक झाल्याची घटना सतरा फेब्रुवारी रोजी घडली आहे. दगडफेक करणाऱ्यांचा शोध घेऊन कठोर कारवाई केली जाईल, असे हिमांशू शर्मा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रेल्वे प्रवासी यांनी भाविकांना सांगितलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.